नमस्कार, आज आपण बनवूया ज्वारीची भाकरी. त्यासाठी मी परातीत सुरुवातीला मीठ टाकलेले आहे. मिठामुळे ज्वारीच्या भाकरीला चव छान येते म्हणून आपण मीठ घेतलेले आहे. त्यानंतर एक भाकर होईल इतके पीठ घेतलेले आहे आणि त्या भाकरीत आपण पीठ मळण्यासाठी थोडे थोडे पाणी टाकणार आहोत. आपण सगळे पाणी एकखटी वापरणार नाही, तर थोडे थोडे करून ते पाणी वापरणार आहोत. आपण जर एकखटी पाणी टाकले तर ते पीठ पातळ होईल, त्यामुळे आपण गोळा करताना पाण्याचा वापर थोडा थोडा अंदाजेप्रमाणे करणार आहोत. आता या ठिकाणी त्या पिठाचा गोळा छान असा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण त्या पीठ हातावर घेऊन त्याचा असा चपटा गोळा फिरवून घेणार आहोत. आता या ठिकाणी बघू शकता तो गोळा आपण छान असा हातावर फिरवून त्याचा चपटा गोळा तयार केलेला आहे. आता आपण ती भाकर थापण्यासाठी घेऊ. त्यासाठी मी येथे खाली ज्वारीचे पीठ टाकून घेतलेले आहे आणि भाकर आपली चारी बाजूनी छान अशी थापून घेणार आहोत. भाकरीला आपण चारी बाजूनी छान असे थापून घेणार आहोत आणि मध्ये देखील छान अशी थापून घेणार आहोत. आपली भाकर सगळीकडे एकसारखी थापल्या गेली पाहिजे अशी आपण ती भाकर थापून घेतलेली आहे. त्यानंतर आपण भाकर शेकवणार आहोत. त्यासाठी मी येथे तवा गरम करून घेतलेला आहे. त्यावर आपली केलेली भाकरी त्यावर टाकून त्याला वरती आपण पाणी लावून घेणार आहोत. आता या ठिकाणी दोन तीन मिनिटांनंतर ती भाकर आपण पलटी करणार आहोत आणि मागची बाजू आपण पूर्णपणे शेकून घेणार आहोत. आता या ठिकाणी ती भाकर अजून पूर्णपणे मागची बाजू शेकलेली नाही, त्यामुळे आपण त्या भाकरीला मागच्या बाजूने पूर्णपणे शेकून घेणार आहोत. आता या ठिकाणी मागची बाजू आपली पूर्णपणे शेकलेली आहे. त्यानंतर भाकरी पलटी करून आपण तिला पुन्हा पुढच्या बाजूला शेकून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपली पुढची बाजू देखील छान अशी आपण शेकून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपली भाकर बनवून रेडी झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.